श्रीमती पार्वतीबाई कुंडलिकराव सामाजिक प्रतिष्ठानने दहा हजाराची आर्थिक मदत पिरंगुट इंग्लिश स्कूल येथील विद्यालयाची एकोणीसशे ब्याऐंशीच्या माजी विद्यार्थिनी मंगल पारुंडेकर हिस बाळासाहेब बेंद्रे यांच्या हस्ते देण्यात आली. या प्रसंगी सुरेश दगडे, अशोक माझिरे, संजय भरतवंशी, बाबा पवळे, हनुमंत राऊत, यशवंत सुतार, शांताराम अमराळे, सुरेश धुमाळ आणि लतेश निकम हे माजी विद्यार्थी उपस्थित होते. तसेच यावेळी एकोणीसशे ब्याऐंशीच्या माजी विद्यार्थ्यांनी पण मंगल पारुंडेकर आणि नंदा गोळे हिस पंचेचाळीस हजार रुपयाची मदत केली.
आमचा जो काही अ, पैसे शिल्लक राहिले त्याच्यामध्ये आमचाच मित्र अ, जवाहर चोरगे त्यात त्यांनी दहा हजार रुपये टाकले. असे मिळून साधारणतः पंचेचाळीस हजार रुपये शिल्लक आहेत. त्यातले अ, आपण वीस हजार रुपये नंदा गोळे हीच आपण आर्थिक मदत करणार आहोत. तर ती मदत आता सध्या याच्यामध्ये पंधरा हजार आहेत, पाच हजार रुपये अशोक नंतर ऑनलाईन ट्रान्सफर करेल, पण आता सध्या पंधरा हजार रुपये आमचाच वर्गमित्र सुरेश अ, धुमाळ हा तिला मदत देत आहे.
या या वैभव शेठ या. नसते काय म्हणतो?